जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 28 मे 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की बेदब्रत भराली हा कोणत्या खेळाचा खेळाडू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. म्हणजेच बेदब्रत भराली हा जो आहे हा भारोत्तोलन म्हणजे ज्याला आपण वेट लिफ्टिंग म्हणतो या खेळाचा खेळाडू आहे. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDOचे प्रमुख कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, समीर व्ही कामत. समीर व्ही कामत हे संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDOचे प्रमुख आहेत. त्यांना नुकतेच एका वर्षाची मुदतवाढ ही देण्यात आली आहे. DRDO विषयी जाणून घेऊया. DRDO म्हणजेच Defence Research and Development Organisation हे तिचे पूर्ण रूप आहे. स्थापना कधी झालेली आहे? 1958मध्ये. कार्य काय आहे? तर भारतीय सशस्त्र दलासाठी आवश्यक असलेले संरक्षण तंत्रज्ञान आणि उत्पादने तयार करणे. मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी DRDOचे मुख्यालय आहे. आणि अध्यक्ष कोण आहेत? समीर व्ही कामत. त्यानंतर हे जे एस सोमनाथ आहेत हे इस्रोच्या सध्याचे अध्यक्ष आहेत आणि शक्तिकांत दास हे जे आहेत हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघूया. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा या कोणत्या कोर्टावर खेळल्या जातात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मातीच्या कोर्टावर. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा ह्या ज्या आहेत या मातीच्या कोर्टावर खेळल्या जातात. बघा, 4 ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा असतात, त्याचा क्रमसुद्धा विचारला जाऊ शकतो. अगोदर असते ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा, त्यानंतर असते फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा, त्यानंतर विम्बल्डन टेनिस स्पर्धा आणि चौथ्या क्रमांकाची आहे अमेरिकन टेनिस स्पर्धा. तर यापैकी ऑस्ट्रेलियन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा ह्या झालेल्या आहेत. त्यानंतर आता ज्या फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा आहेत त्याला सुरुवात झालेली आहे. पॅरिस या ठिकाणी या स्पर्धा सुरू आहेत, फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी. तर ह्या ज्या स्पर्धा आहेत ह्या मातीच्या कोर्टावर खेळल्या जातात.
तर विम्बल्डन टेनिस स्पर्धा याच्यानंतर होतील, त्या गवताच्या कोर्टावर खेळल्या जातात. ज्या ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धा झालेल्या आहेत त्यामध्ये पुरुष एकेरी विजेता कोण ठरला आहे? तर यानिक सिन्नेर इटलीचा आहे आणि त्या देशातील ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा जिंकणारा तो प्रथमच आहे, त्यामुळे महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा कोण आहे, यानिक सिन्नेर इटलीचा आहे. आणि ऑस्ट्रेलियन ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धा महिला एकेरीची विजेती कोण आहे? तर आयर्ना सबालेंका. आयर्ना सबालेंका ही ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेतील महिला एकेरीची विजेती ठरलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. रेमल या चक्रीवादळाचा तडाखा खालीलपैकी कोणत्या राज्याला बसला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पश्चिम बंगाल. बघा, रेमल चक्रीवादळ या चक्रीवादळाचा तडाखा पश्चिम बंगाल या राज्याला बसला आहे. रेमल हे जे चक्रीवादळ आहे हे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाले आहे आणि रेमल हे जे नाव आहे हे कोणत्या देशाने दिलेले आहे? तर ओमान हा जो देश आहे या देशाने रेमल हे नाव दिलेले आहे. पश्चिम बंगालच्या दक्षिण किनारपट्टी भागामध्ये 15,000 घरांचे नुकसान या चक्रीवादळामुळे झालेले आहे. यामध्ये 2 नागरिकांचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय जिम्नॅस्टिक कोण बनली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 दीपा करमारकर. आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय जिम्नॅस्टिक ही दीपा करमारकर ही बनली आहे. तिने ज्या आशियाई स्पर्धा झालेल्या आहेत त्यामध्ये सुवर्णपदक जिंकले आहे आणि असे सुवर्णपदक जिंकणारी ती पहिलीच भारतीय जिम्नॅस्टिक आहे, लक्षात ठेवा, पहिली आहे, त्यामुळे महत्त्वाची आहे. या अगोदरच्या आशिया वुमन्स आर्किटेक्ट्स जिम्नॅस्टिक चॅम्पियनशिप 2024 झाली होती ताशकंद उझबेकिस्तान या ठिकाणी, त्यामध्ये सुद्धा तिने सुवर्णपदक जिंकले आहे. जिम्नॅस्टिक या खेळाशी संबंधित आहे दीपा करमारकर. तिला 2016मध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा मिळाला आहे आणि 2017मध्ये पद्मश्री या पुरस्काराने देखील तिला गौरवण्यात आलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीचे अणुऊर्जा सुरक्षेसंबंधी चौथे आंतरराष्ट्रीय संमेलन हे कुठे पार पडले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 व्हिएन्ना. व्हिएन्ना या ठिकाणी आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीचे अणुऊर्जा सुरक्षेसंबंधीचे जे चौथे आंतरराष्ट्रीय संमेलन आहे हे पार पडले आहे. व्हिएन्ना हे जे ठिकाण आहे हे ऑस्ट्रिया या देशाची राजधानी आहे व्हिएन्ना आणि व्हिएन्ना हे जे ठिकाण आहे हे डॅन्यूब या नदीच्या किनारी आहे.
आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी ही जी आहे हिची स्थापना 1957मध्ये झालेली आहे. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर राफेल ग्रॉसी हे आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. भारतामध्ये भारतीय अणुऊर्जा आयोग जो आहे तो कधी स्थापन झाला? तर भारतीय अणुऊर्जा आयोगाची स्थापना ही 1948ला झालेली आहे. आणि या अणुऊर्जा आयोगाचे प्रथम अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर होमी भाभा हे भारतीय अणुऊर्जा आयोगाचे प्रथम अध्यक्ष होते. त्यानंतर टुमारो क्वेश्चन, उद्या तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की कान 2024 चित्रपट सोहळ्यामध्ये ग्रापी पुरस्काराने पायल कपाडियाला गौरवण्यात आले. ती हा पुरस्कार मिळवणारी रिकामी जागा भारतीय ठरली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.